आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात सावतामाळी मंगल कार्यालयामध्ये श्री श्री गुरु रविशंकर यांच्या कृपाआशीर्वादाने आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आनंद अनुभूती सुदर्शन क्रिया शिबीर गुरुवर्य लक्ष्मण भंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली व नानासाहेब शिंदे, भरत इगे आणि सौभाग्यवती पुष्पाताई विक्रमसिंह दोडके पाटील यांच्या आयोजनातून आध्यात्मिक भव्य अनुभूती शिबीर संपन्न झाले. अहमदपूर आणि किनगावमध्ये संपन्न झालेल्या शिबिरामध्ये 170 साधकांनी या अनुभूतीचा आनंद घेतला. आनंद अनुभूती शिबीर अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात संपन्न झाले. या शिबिरात शेकडो साधकांनी शरीर, मन आणि आत्म्याचा अनोखा संगम अनुभवला. सुदर्शन क्रिया म्हणजे नेमकं काय आहे? ही एक अद्वितीय श्वसन क्रिया आहे, जी गुरुदेव श्री श्री रविशंकर यांनी जगाला दिलेली अनमोल देणगी आहे. सु म्हणजे सुंदर, दर्शन म्हणजे अनुभूती आणि क्रिया म्हणजे प्रक्रिया. म्हणजेच श्वासांच्या सुंदर लयीद्वारे जीवनाची सुंदर अनुभूती घेण्याची साधना आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितले तर शरीरातील कार्बन डायऑक्साईडमध्ये प्रमाण संतुलित होते, रक्ताभिसरण सुधारते, मेंदूला शांती व एकाग्रता मिळते, ताणतणाव, नैराश्य, चिंता आणि निद्रानाश यापासून मुक्ती मिळते. अनेक संशोधकांनी हे सिद्ध केले आहे की सुदर्शन क्रिया हे करणारे लोक अधिक आनंदी, आरोग्यदायी आणि समाधानी जीवन जगतात. अनेक साधकांनी सुदर्शन क्रियेने मला पुन्हा आयुष्याचा उत्साह मिळाला असेही सांगितले. साधकांनी सामूहिक ध्यान करताना जो आध्यात्मिक उत्साह अनुभवला तो शब्दातीत आणि अविस्मरणीय होता. गुरुदेव श्री श्री रविशंकर नेहमी सांगतात, मन जर शांत असेल तर जीवनातील प्रत्येक आव्हान सहज पार करता येते. श्वसनावर प्रभुत्व मिळवलं तर मनावर नियंत्रण मिळतं.
हां, ओम आणि साई, मी कोणाला तरी काहीतरी दिलंय, तिकडे जा आणि शोधून आणा कुठं काय दिलंय. गो.
सुदर्शन क्रिया ही फक्त आरोग्याची गुरुकुली नाही, तर आनंदी जीवनाची दिशा आहे. त्यांच्या शिकवणुकीतून जगभरातील कोट्यावधी साधकांना नवे जीवन मिळाले आहे. आज सुदर्शन क्रिया 180हून अधिक देशामध्ये लोकांना शांततेचा आणि आनंदाचा अनुभव देत आहे. शरीर आणि मन यांचा संबंध श्वासातून आहे. जेव्हा श्वास वेगवान असतो तेव्हा मन अस्थिर होते. जेव्हा श्वास शांत आणि खोल असतो तेव्हा मनही स्थिर, आनंदी आणि प्रसन्न होते. म्हणूनच सुदर्शन क्रिया आपल्याला श्वासावर प्रभुत्व मिळवायला शिकवते आणि श्वासावर प्रभुत्व मिळवणारा साधक मन, भावना आणि जीवनावर सहज प्रभुत्व मिळवता येते. सुदर्शन क्रिया आनंद अनुभूती शिबीर हे फक्त एक आध्यात्मिक कार्यक्रम नव्हता, तर प्रत्येक साधकासाठी आयुष्यभर लक्षात राहणारा एक अमूल्य अनुभव ठरला.
गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या शिकवणीतून प्रेरित होऊन आज येथे उपस्थित सर्व साधकांनी केवळ आरोग्याचा नव्हे तर शांतता, सकारात्मकता आणि आनंदाचा संकल्प केला आहे. गुरुवर्यांच्या उपस्थितीत झालेल्या या शिबिराने साधकांना जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी दिली. आध्यात्मिकतेसोबतच मानसिक व शारीरिक आरोग्याची नवी ऊर्जा दिली.
Five people, two female and three male.
टाळ्या. एक नंबरला कोण आहे? एक नंबरला मेल की फिमेल?
मेल.
हां, त्यांच्या शर्टाचा रंग सांग, पूर्ण वर्णन कर, कसे उभे आहेत?
व्हाईट आणि थोडंसं स्काईश कलरचा आहे थोडासा, आणि हातामध्ये एक रिंग आहे, ग्रीन डायमंड आहे त्यावरती.
खिशात काय?
पॉकेटमध्ये.
माईक जवळ. ते कसे उभे आहेत?
त्यांची पोज अशी थांबलेली आहे. आता त्यांनी असे थांबले.
दोन नंबरला जा.
पिंक कलरचा शर्ट, त्यावर मेल.
मेल की फिमेल? हां.
त्यावरती व्हाईट लाईन्स आहेत आणि व्हाईट कलरची पॅन्ट आणि त्यांनी सुद्धा असे थांबलेले आहेत.
थर्ड.
थर्ड नंबरला ऑरेंज कलरचा टी शर्ट आहे, ब्लॅक पॅन्ट आणि मेल आहेत.
आणि काय लिहिलेलं आहे नेमटॅगवरती नाव?
आनंद उत्सव अनिल.
बरोबर आहे का? टाळ्या.
फिमेल आहे, व्हाईट कलरची ओढणी, ब्लॅक ड्रेस आणि हँड फोल्डेड आहेत.
Very good, big clap.
इथे फिमेल आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये टॅग आहे आनंद अनुभूतीचा, आनंद उत्सव ऋतुजा. हातामध्ये राईट हँडमध्ये एक बँगल कडा टाईप आहे. इकडं वॉच, हातामध्ये, दोन्ही हातामध्ये एक एक रिंग आहेत. स्काय ब्लू कलरचा ड्रेस.
ये बेटा इकडे साईड. हां, इथं.
यांच्या हातामध्ये माईक आहे, ब्लॅक कलरची पॅन्ट आणि क्रीमिश कलरमध्ये शर्ट आहे त्यांचा आणि ते असे थांबलेले आहेत.
येस, अद्भुत असं ज्ञान आहे. हा, डोळ्याला पट्टी बांध. तुम्ही इथंच बसा. अजून थोडंसं ऍक्टिव्हिटी करा. खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सुदर्शन क्रिया ही केवळ साधना नाही, तर जीवन जगण्याची कला आहे. या शिबिरामध्ये गुरुवर्य श्री श्री रविशंकर यांचे ऑनलाईन मार्गदर्शन झाले. या शिबिराचे विशेष आकर्षण म्हणजे मुलांनी पट्टी बांधून केलेला प्रयोग. डोळ्यावर पट्टी असूनही मुले समोरचा रंग, आकृती आणि अगदी व्यक्तीपर्यंत अचूक ओळखताना दिसली. हे दृश्य पाहून प्रेक्षक आश्चर्यचकित झाले आणि सर्व साधकांना महाभारतातल्या संजयची आठवण झाली. तज्ज्ञामध्ये ही क्षमता सुदर्शन क्रियेने विकसित झालेल्या अंतर्गत शक्तीची देण आहे. नियमित साधना केल्याने मुलांच्या मेंदूतील दोन्ही गोलार्ध सक्रिय होतात आणि इंट्युशन प्रोसेस उघडते. प्रत्येक बालकात अपार शक्ती दडलेली आहे. साधनेच्या माध्यमातून आपण ती जागवू शकतो. त्यामुळे मुलं अधिक आत्मविश्वासी, लक्ष केंद्रित करणारी आणि सृजनशील बनतात. अहमदपूरमध्ये संपन्न झालेले शिबिर साधकासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरलं. मुलांनी दाखवलेली अद्भुत क्षमता आणि साधकांना मिळालेली आंतरिक शांती हेच या कार्यक्रमाचं खरं यश आहे. या निमित्ताने समाजात साधनेचं महत्त्व अधोरेखित झालं असून पुढील काळात अधिकाधिक लोकांनी सुदर्शन क्रियेचा अंगीकार करावा अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली.
दोन आले का? कोणाकडे नाही?
केली. गेल्या महिन्यामध्ये मी 25 लेडीजचा इथे कोर्स करून घेतला. रिस्पॉन्स चांगला मिळाला. आणखीन ऊर्जा, आणखीन म्हणजे उत्साह वाढला आमचा, आमच्या टीमचा. आणि तो कोर्स करून घेता घेताच आम्हाला VTPचा पण कोर्स आम्ही तिघांनी केला. सांगवीकर सर, ऐगे सर आणि अमोल भैया. असं वाटलं नव्हतं की आम्हा तिघांना, मी हा कोर्स केला आधी, हॅपीचा कोर्स करून 5 वर्ष झाले होते, पण तो कोर्स करताना असं वाटलं नव्हतं की आपण ही सेवा करावी. VTP course केल्यानंतर आम्हाला हे जाणवलं की आपण समाजामध्ये आणखीन काही करू शकतो का, किंवा हे नॉलेज कुठपर्यंत आपण लोकांना पोचवायला पाहिजे. गुरुजी सांगत होते एवढे वर्ष, पण आम्ही त्या रूटवर जाऊनसुद्धा आम्हाला ते पोहोचत नव्हतो आम्ही. आणि इथे आल्यानंतर ह्या कोर्समध्ये गेल्यानंतर समाजामध्ये कसं वावरायचं किंवा आपल्या समाजामध्ये लोकांना तणावमुक्त कोणत्या पद्धतीने करता येतं, ह्या कोर्सच्या माध्यमातून आम्ही शिकलो.
आणि आपल्या समाजात बरेच असे आहेत की त्यांना गरज आहे आपल्या ह्या कोर्सची. चिंता तर सगळ्यांनाच आहे आणि स्ट्रेस इतका वाढला आहे मुलांचा, असो आपल्या फॅमिली पूर्ण म्हणजे आयुष्यामध्ये बऱ्याच सगळ्यांना स्ट्रेस आहे, असा एकही व्यक्ती नाही की त्यांना तणाव नाही आहे. तर त्या तणावमुक्त करण्यासाठी आपलं रोजचं रुटीन करत करत आपण तणाव कसं करू शकतो कमी, ह्या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला आता अनुभव आलाच असेल या 4-5 दिवसामध्ये. आपले डिटॉक्स बाहेर पडतात, आपल्या घरामध्ये जात म्हणजे मतभेद होतात, तर ते सुदर्शन क्रिया केल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की राग, लोभ, ईर्ष्या सगळं ह्या कोर्सच्या माध्यमातून सगळं बाहेर पडतंय. आणि जर आता भैयांनी जसं सांगितलं, तुम्ही याच्या पुढे 21 दिवस हा कोर्स केला तर तुमच्या त्या बॉडीला तुम्हाला सवय लागेल आणि आपले जे आपल्या बॉडीमध्ये जी डिटॉक्स आहेत बाहेर पडण्यासाठी तो कोर्स करून तुम्ही इथून जर म्हणजे सातत्य ठेवून जर हा कोर्स पूर्ण केला अजून, तर तुम्हाला खरं जाणवेल की आर्ट ऑफ लिव्हिंग काय आहे, गुरुजी का सांगतायत. आजार तर बरे होतात, टॅबलेटमुळे होतात, औषध उपचार करतो, डॉक्टर आपल्याला खूप सारे औषध देतात, खातो आपण, पण खऱ्या अर्थाने डिटॉक्स बाहेर पडण्यासाठी आपल्याला साधना आणि क्रिया हे महत्त्वाचं तुम्हाला जाणवेल. स्वतः तुम्ही म्हणचाल की याच्यामध्ये आहे काहीतरी आहे. आता आपल्याच ग्रुपमध्ये डॉक्टर आहेत, त्यांना पण जाणवलं असेल. आणि मी हेच सगळ्यांना अपेक्षा करेन की जसं मी एक संकल्प केला आहे की आपल्या अहमदपूरमध्ये जेवढं होता होईल तेवढं हा कोर्स वाढवण्यासाठी आपण इतर लोकांना याच्यामध्ये किती जोडता येईल. आताच गुरुजींनी सांगितलं, जो तसे ज्योति जलाते चलो और प्रेम की नैया बहाते चलो. तर आम्ही ह्या कोर्समधून हे शिकलो की आपल्याला जे मिळाले इतरांना वाटा. ज्ञान हे स्वतःपुरतं ठेवू नये, ते वाटत राहिलं तर ते ज्ञान वाढतं. आणि गुरुजी म्हणतात, मुझसे ये हो रहा है, नहीं मैं कर सकता हूँ लेकिन मुझसे ये हो रहा है. तर मला हेच वाटतं की आपण करू शकतो, पण आपण त्याला थोडंसं पुश करायची गरज असते. तसं करू शकत नाही असं मनात भीती असते, पण एक कोर्स केल्यानंतर आपल्याला कॉन्फिडन्स वाढतो आणि इच्छाशक्ती प्रबळ होते, संकल्प घेतो आपण की आपण करू शकतो. आणि या कोर्सचा आपल्या कुटुंबामध्ये पण तेवढाच फायदा होतो. तुम्ही तुमच्या आईला, वडिलांना, भाऊ बहीण, इतर नातेवाईक कोणी, त्यांना तुम्ही ह्या कोर्सबद्दल स्वतः सांगा आणि आर्ट ऑफ लिव्हिंगची साखळी अशीच वाढवूया आपण. एवढंच सांगेन की जसा मी एक संकल्प केला होता जाऊन बँगलोरमध्ये, तसं प्रत्येकाने आपला एक संकल्प करून ह्या पूजेला, आपलं 19 तारखेला पूजा आहे, रुद्रपूजा आहे, त्या पूजेमध्ये बसून तुम्ही जर संकल्प केला तर तुम्हाला नक्कीच जाणवेल तो की रुद्रपूजा काय असते. इच्छाशक्ती जर असेल, म्हणजे कोणतेही कार्य करायचे आपण जर मनातून इच्छा जर व्यक्त मनात ठेवली तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. आणि या कोर्स केल्यानंतर मला हे जाणवलं की मी काहीतरी करू शकते आणि तुमच्या सगळ्यांचं जर सहकार्य लाभले तर आणखीन आपण काहीतरी कोर्सेस करू, आपल्या अहमदपूरला तणावमुक्त करू. जसं लातूरचं हे गाव नाव आहे तसं आपल्या अहमदपूर शहराचं नाव आपण मोठं करूया सगळ्याच्या सहकार्याने. धन्यवाद. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.